या बिल्डिंगमध्ये मी राहतो, त्या बिल्डिंग जरा
काय काय प्रॉब्लेम
अरे, तर मी PMAY मध्ये रजिस्टर्ड आहे ना.
पडली ना.
करायचं आहे?
तुम्ही राहून दाखवा ना. तुम्ही राहून नाही दाखवू शकत का?
हो सर,
मी कसा राहून दाखवू शकतो?
काहून नाही राहून दाखवू शकत?
मी काय म्हणतो, या
लोकांसाठी ऑलरेडी
योगा सेंटरमध्ये राहा, काय फरक पडणार आहे आम्हाला?
बिल्डिंगमध्ये
हवेमध्ये बोलत नाही ना साहेब.
आता बाबा, मी मुद्द्याची गोष्ट करतो. आमचे जे जे 10 मुद्दे आहे, आम्ही त्या मुद्द्यावरच बोलतो.
आता
इलेक्ट्रिकचा प्रॉब्लेम आहे,
या बिल्डिंगमध्ये मी राहतो ना, त्या बिल्डिंगमध्ये
त्या मुद्द्यावर बोला.
इलेक्ट्रिकचा प्रॉब्लेम आहे.
तुमच्या त्या बिल्डिंगसाठीच आहे सगळ्या, तुम्हाला माहीत आहे.
हो सर, बिल्डिंग पडली ना तर काही लोक मरून जाईल, विचार करा.
चुकी पडली का?
पडली म्हणते तर पडाली आडवा कॉलमवर आहे सर.
पडली म्हणजे आता का मराठी वाट पडली का म्हणजे तुम्ही लोकांच्या मराठी वाट पाहून राहिले का?
माझे लहान लहान मुलं राहतात खाली, घरचा
म्हणजे मरतील तेव्हा येईल ते का?
नाही नाही, कशामुळे पडत सांगा बरं.
वरतून टीपी घेतलं सर, आडवा कॉलम वरती पुरं टीपी झालेलं सर.
अरे, तर त्याच्यासाठीच तर मी मगाशी म्हटलं की 6 बिल्डिंग मी पहिले ओके केल्या.
हे बघ,
ते तुम्ही असे लावणार ते इन्शुरन्स कसा क्रॅक झाला लावला जेव्हा
आता त्या बिल्डिंगमध्ये काय प्रॉब्लेम आहे? अरे, एक एक बोला.
24 बिल्डिंग आहे, 12 बिल्डिंग नाही आहे.
पहिले पडू द्या, मग पाहू आम्ही.
24 बिल्डिंग आहे, तुम्ही फक्त 6 केल्या.
आता व्हिडिओ दाखव, आता लेटेस्ट व्हिडिओ आहे.
6 बिल्डिंग मी पहिले ऑडिट केलं, त्याच्यामधल्या टोटल 12 बिल्डिंगमध्ये प्रॉब्लेम आहे मेजर, आणि मेजरमधल्या 6 बिल्डिंग आपण निपटवल्या, 6 बिल्डिंग आणखीन बाकी जे किरकोळ आहेत ते दुरुस्त होणार.
हे बघा, हे बघा, हे बघा, हे आडव्या कॉलमवर आहे,
कालचाच व्हिडिओ आहे ना?
काल पावसाळ्याच्या पाणी आला, पूर्ण पाणी जमा होतं रात्रीला 12 वाजता.
हे आडव्या कॉलमवर आहे पूर्ण. हे माझे लहान लहान मुलं राहतात खाली, क्लासेस होते सर, समजले आहे ना?
गटर किती चोकअपची व्यवस्था नाही आहे. पुरा रस्त्यावर पुरे पाणी जमा होता, डोंगरा डोंगरा.
हा कालचाच प्रॉब्लेम आहे.
वरती बिल्डिंगच्या बाहेर मग असं आहे ना.
तुम्ही लोक लक्ष नाही पूर्ण. प्रधानमंत्री आवास योजना नावावर लोकांची लूटमार चालू केल्या तुम्ही ना.
ते मला बिल्डिंगचा तो प्रॉब्लेम आहे. आता एकाचाच प्रॉब्लेम म्हणजे 6 12 बिल्डिंगचा नाही, तो 24 आहे.
ऑडिट केला, ऑडिट केला
जाऊन बरे वांजळ कशी स्कीम बांधली आहे तर NMC ना. मी होतो तिथे
एक वेळा तिथे,
तर तिथं राहून नाही का नाही?
इंजिनियर, मी होतो इंजिनियर, ते इलेक्ट्रिक इंजिनियर.
एक वेळा पुन्हा ऑडिट करा, एकदा पुन्हा ऑडिट करून बघा, तुम्हाला 24 बिल्डिंगमध्ये प्रॉब्लेम.
कशी बांधल्या जाऊन बा, कसे बांधायला लागते घर तिथं.
24 ही बिल्डिंगमध्ये ऑडिट केलेलं आहे आपण, ऐकून घे.
कधी केलाय तो? आता या वर्षीचा आहे तो.
24.
सोसायटीतल्या लोकांच्या मतानं उद्या सर आम्हाला आता, सर आम्हाला लिहून द्या आता.
तुम्ही लिहून द्या, मी आपल्या तुम्ही लिहून द्या, मी आपल्या मनाने अधिकार दिलाय का?
बोलत नाही देऊन राहिला ते म्हणजे काय अर्थ?
तुमच्यापाशी राईट्स आहेत का?
आम्हाला अधिकार आहे ना बोलायचा.
रोखाचे राईट्स आहे का तुम्हाला? सरकारी ऑफिसमध्ये तुम्हाला रोखाचे अधिकार आहेत का? बोला, कलेक्टरला बोला बरं, इथं आहे का राईट?
अरे कसं म्हटलं घर वापस करा, घर वापस करायसाठी घर घेतलंय का आम्ही?
आम्हाला फ्रीमध्ये
फुकटामध्ये घेतलाय का घर आम्ही? महिन्याची किस्त भरत आहोत.
साहेब,
मला एक गोष्ट सांगा, आम्हाला त्यांनी काय म्हटलं, त्यांनी काय म्हटलं इथं यांच्यासोबत बोला, तो बोलायलाच तयार नाही, तो निघून चालला वरता.
आम्ही क्लिअर मॅटर करतो.
म्हणजे आम्ही बोलायला 4 वर्षापासून कोणाला सांगा, आमचं तुम्ही त्यांना सांगा.
कॅन्सल करा, आम्ही पाहू.
थांबा थांबा, 2 मिनिटं, 2 मिनिटं, सगळेजण 2 मिनिटं सगळेजण शांत राहा.
मुख्यमंत्री समजेल का तो?
काय परत त्यांना इन्स्पेक्शन ते करेल ना, आपण सोसायटी बनवणार त्या ठिकाणी आहे. दोघं तिघं जण आम्ही जाऊ.
कसे बोलतो ते?
सर, तुम्ही प्रधानमंत्री आवास योजनेच्या कामासंदर्भात आज कार्यालयात आले होता, काय झालं आणि आम्हाला सविस्तर सांगा जरा.
प्रधानमंत्री आवास योजना तरोडी खुर्द या आवास योजनेमधले आम्ही नागरिक आहोत. यामध्ये आम्हाला आमच्या विविध समस्या आहेत ज्या 4 वर्षापासून कंप्लीट नाही झाला. आम्ही त्या विषयासंदर्भात आज आम्ही त्यांच्याशी बोलायला आलो होतो. आयुक्तांशी बोलणं झालं, आयुक्तांशी जो संवाद झाला तो एक बरोबर संवाद झाला, चांगला संवाद झाला. परंतु जे चिमूरकर साहेब आहेत किंवा जे बाकीचे जे अधिकारी आहेत त्यांनी निवेदन म्हणजे आपल्या ज्या प्रश्न आहे ते नुसतं टाळाटाळीची उत्तरं देण्यात आले. या पद्धतीने जर कामं होणार असतील तर ही फ्युचरमध्येही आम्हाला त्रासदायक राहील.
तर आयुक्त काय म्हणाले?
माननीय आयुक्त साहेब म्हटले की आम्ही जे काही पेंडिंग कामे आहेत ते अवघ्या 6 महिन्यात आम्ही टोटली कंप्लीट करून देणार आहोत म्हटले. पण जे काही कामे आहे जे आता नॉर्मली आता पावसाळा जो आलेला आहे, पावसाळ्याच्या तोंडावर जे कामं आहे म्हणजे गटर लाईनचे प्रॉब्लेम्स आहे, ज्या काही प्रॉब्लेम्स आहेत त्या आत्ताच्या आता पावसाळ्यामध्ये सुधारल्या पाहिजे. त्याचा त्रास हा जास्त वाढेल. जर तो फ्युचरमध्ये जर जास्त जर त्रास झाला तर त्याचा त्रास हा सामान्य नागरिकांना आणि सर्व गाडीधारकांना सहन करावा लागेल.